नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस Vaibhav Nanasaheb Salunke, B S C agriculture. तर अ, या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. आणि आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, अद्रक पिकामध्ये शेतकरी दोन ते तीन गोष्टींपासून त्रस्त असतात. पहिला मुद्दा, फुटवा निघत नाही. परत फुटवा निघला तर साईज होत नाही आणि साईज जर झाली आणि फुटवा निघला तर अद्रक पीक पिवळं पडतं. ह्या तीन गोष्टीचा समतोल शेतकऱ्यांना या ठिकाणी राखता येत नाही आणि त्यामध्ये शेतकरी कुठंतरी मागं सरसावलेला दिसतो आणि मग घाबरून जायचं काम नाही. तर आज आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यावर सोल्युशन या ठिकाणी आणलेलं आहे. तर शेतकरी बंधूंना या ठिकाणी मी आज आव्हान करतो की आज आपण या ठिकाणी अ, कान्होरी गावामध्ये या ठिकाणी शेतकरी बंधूंसोबत संपर्क साधण्यासाठी आलेलो आहे. आपण त्यांना या ठिकाणी अ, निर्वाण ॲग्रोकेमिकल्सचे एक्सटेंड प्लस हे प्रोडक्ट आपण शेतकरी बंधूंना दिलं होतं आणि चॅलेंजवर दिलं होतं. तर या ठिकाणी आज आपण ॲक्च्युअल शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपण या ठिकाणी अ, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया या प्रोडक्टबद्दलची जाणून घेणार आहे. तर सर्वप्रथम काका, या ठिकाणी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो आणि आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. सर्वप्रथम आपला परिचय या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बंधूंना या ठिकाणी आपण द्या.
माझं नाव गब्बर सिंग भावसिंग मेहर, राहणार कान्होरी.
बर, अ, आपला प्लॉट किती एकरचा आहे?
हां. माझा प्लॉट आहे दीड एकरचा.
दीड एकरचा प्लॉट आहे. आणि अ, ज्यावेळेस मी तुम्हाला एक्सटेंड प्लस हे प्रोडक्ट रिकमेंड केलं आणि आपण घेतलं आणि घेतल्यानंतर आपण आपल्या दीड एकर प्लॉटला आपण दोन लिटर एक्सटेंड प्लस दिलं आणि दिल्यानंतर आपल्याला आपल्या अद्रक पिकामध्ये काय बदल दिसले?
हां. हां. अद्रकमध्ये फुटवा निघाला, परत त्याचा कंदमाशी होती, कंदमाशी गेली, पिवळापणा गेला.
बर,
कंदाची साईज.
हां.
अ, आपण या ठिकाणी बघू शकतो, आपण यांच्या प्लॉटमध्ये आज पाचच दिवस या ठिकाणी प्लॉटला झालेले.
आणि
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, त्यानंतर दहा, अकरा, बारा, बारा ते तेरा फुटवे या ठिकाणी आज पाचव्या दिवशी निघताना दिसताय आणि जेणेकरून या ठिकाणी कंदाची साईज झालेली, कंदाची साईज झाली, फुटवा निघला. आणि तिसरा मुद्दा, प्लॉट आजही हिरवागार आहे. तर काका, तुम्ही या ठिकाणी प्लॉटमध्ये समाधानी आहात का?
हो आहोत.
आहात. तर आपण दोन लिटर सोडलं तर तुम्हाला प्रोडक्टबद्दल काय वाटतं?
प्रोडक्ट एकदम भारी आहे आणि हे
आणि प्लॉटमध्ये हे प्रोडक्ट सोडल्यानंतर सड तुम्हाला कुठंतरी आढळून आली का?
हं. नाही.
तर बघू शकतो शेतकरी मित्रांनो, बरेच प्रोडक्ट शेतकरी फुटव्यासाठी सोडतात. आपण कुठल्याही कंपनीच्या ठिकाणी नामोल्लेख करणार नाही, परंतु शेतकरी सोडतात आणि सोडल्यानंतर फुटवा निघल आणि कंदाची साईज होईल, परंतु त्या ठिकाणी सड लागल. म्हणजे तुमचं उत्पन्न जेवढ्या प्रमाणात वाढणार आहे तेवढ्याच प्रमाणात सड लागल्यामुळे घटणार आहे. परंतु या प्रोडक्टमुळे तसलं कुठलाही झालेलं नाही आहे. तर ज्या शेतकऱ्यांना फुटवा हवा, कंदाची साईज हवी आणि पिकही चांगलं निरोगी हवं आणि सडही नको, तर आपण नक्की एक्सटेंड प्लस या प्रोडक्टचा वापर करा. आपल्याला जर हे प्रोडक्ट हवं असेल तर आपण फुलंब्री येथील
Krushiratana Krushiratna agro
Krushiratna agro services या ठिकाणी अ, माझ्या मते कोणत्या रोडवर आहे आपलं?
Dari Phata,
दरी फाट्यापाशी
Sillod road,
Sillod road.
Sillod Road अ, त्या ठिकाणी आहे.
Ajanta road.
त्यांच्याशी संपर्क करा. माझ्या मते राहुल शेवगण या ठिकाणी त्या अ, दुकानदाराचं नाव आहे, तर त्यांच्याशी संपर्क साधा किंवा वैभव थेटे यांच्याशी संपर्क साधा आणि नक्की हे प्रोडक्ट आपण घ्या आणि नक्कीच त्या ठिकाणी आपल्या शंकेचं निराकरण करून घ्या. त्याचबरोबर जे राहुल शेवगण आहेत ते आपल्या प्लॉटवर ॲक्च्युअल प्लॉट व्हिजिट करतील आपल्या कंपनीच्या माध्यमातून आणि नक्की आपल्याला योग्य मार्गदर्शन त्या ठिकाणी अद्रक पिकात असेल, त्याचबरोबर इतर भाजीपाला पिकात असेल ते करतील आणि आपल्या शंकेचं निराकरण या ठिकाणी विनामूल्य होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या ठिकाणी लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त अद्रक उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.